कल्याण डोंगोरी महानगरपालिकेतर्फे कल्याण रेल्वे स्टेशन पश्चिम येथे स्मार्ट सिटीचं काम चालू आहे सदरचे काम आता जवळजवळ जोड़ ऐंशी टक्के झालेलं आहे जे मेन काम आहे जे स्टेशनवर स्टील गर्डर पिलरवर ठेवायचे आहेत आणि त्यामुळे स्टील गर्डर आणून ठेवलेले आहेत थे। त्यांनी ऑलरेडी आता ते पिलरवर ठेवले असल्यामुळे आपल्याला तिथं वाहतूक जास्त होणार नाही याची दक्षता घ्यायची आहे त्याकरिता आपण मोठ्या बसेस ज्या आहेत ज्या बसस्टँडवर येतात त्यांना आपण डायव्हर्शन देऊन बाईच्या पुतळ्याकडनं प्रेम आटो आदारवाडी सर्कल दुधगाडी सर्कल पत्रीपूल मग इकडे पत्रिपूल मार्गे गुरुदेव हॉटेल मधून एंट्री करतील स्टँडवर जातील बस मधून रिटर्न त्याच मार्गे परत जातील असं आपण फेरबदल केलेला आहे त्याच्यासाठी आपण नोटिफिकेशन पण केलेलं आहे आठ दहा अगोदर आपण बोर्ड पण लावले आहेत मोठे मोठे तसेच सोशल मीडियावर देखील आपण मेसेज नागरिकांना आवाहन केलेलं आहे तो मेसेज व्हायरल केलेला आहे सदरचे काम जेव्हा एक दीड महिना चालणार आहे असं त्यांच्याकडनं आम्हाला समजलेलं आहे